मराठवाडा सतर्क न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गोविंद खरात, अंबड प्रतिनिधी. अंबड शहरात शांतता समितीची महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत महिलांवर तसेच अल्पवयीन मुलींवर होणाऱ्या अत्याचार आणि छेडछाडीच्या घटनांना आळा बसावा यासाठी कठोर उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली. बैठकीस बदनापूर मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे, जिल्हा पोलीस अधीक्षक बंसल साहेब, उपविभागीय अधिकारी विशाल खांबे, अंबड तहसीलदार विजय चव्हाण, नगरपरिषद मुख्याधिकारी मनोज उकिरडे, पंचायत समिती गटविकास अधिकारी कवडदेवी मॅडम यांसह पोलीस अधिकारी उपस्थित होते. शहरातील मुलींच्या सुरक्षेच्या दृष्टीने झालेल्या गंभीर घटना, वैष्णवी घाडगे हिच्या आत्महत्येप्रकरणी तसेच अल्पवयीन मुलगी एकरा मणियार हिच्या अपहरणाच्या प्रकरणी समाजमनावर खोल परिणाम झाला आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे राहुल व्ही. खरात यांनी जालना पोलीस अधीक्षकांकडे कठोर उपाययोजना करण्याची मागणी केली. तसेच अंबड शहरातील सार्वजनिक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यासाठी गृह विभागाने विशेष निधी उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी आमदार नारायण कुचे यांनी केली. महिलांना आणि मुलींना सुरक्षित वातावरण मिळावे यासाठी पोलीस प्रशासनाने ठोस पावले उचलावीत, अशी एकमुखी भूमिका या बैठकीत मांडण्यात आली. ही होती अंबड शहरातील महत्त्वाची बातमी. अधिक माहितीसाठी पाहत रहा मराठवाडा सतर्क न्यूज. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पहिल्यांदा SP आमच्या शांततेच्या बैठकीला आले, बरोबर आहे ना? त्यांचं मोठेपण आहे, तालुक्याच्या बैठकीला यायला. उद्या तुम्हाला बदनापूरला यावं लागेल साहेब. आता.
धार्मिक भावनानेच येतात, पण खासकर आणि ईद मिलाद याची शांतता समितीची बैठकसाठी उपस्थित या भागाचे लोकप्रिय आमदार मान्य श्री नारायणजी कुचेजी, उपस्थित सर्व अधिकारी, सर्व अंबड शहर आणि तालुक्याचे नागरिक, सर्व मीडिया ते आपले बांधव, आता.